तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बुलढाण्याच्या पाळनगर भागातील मुलींच्या वसतिगृहात 24 वर्षीय विद्यार्थिनीला वार्डनकडून मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पीडित मुलीची सुटका केली. त्यानंतर तिला वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील चौकशी आणि कायदेशीर कारवाई करण्यात येईल, बुलढाणा पोलिसांनी सांगितले. या घटनेमुळे विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून या प्रकरणाच्या सखोल चौकशीची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
बुलढाणा शहरात पाळणाघर भागात द्वारकाबाई चौरे हॉस्टेल इथे एका 24 वर्षीय तरुणीला काही कारणास्तव तिथल्या वॉर्डनबाईने मारहाण केली. पोलिसांनी वेळीच जाऊन तिची तिथून सुटका केली व तिला मेडिकलला पाठवले. मेडिकलवरून आल्यानंतर तिच्या तक्रारीवरून आपण गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
क्लिअर क्लिअर काय काय झालं प्रकरण?
मी बुलढाणा येथे पाळणाघर हॉस्टेलला राहते. माझ्या वॉर्डननी माझ्यावर मारहाण केली, माझे पैसे सुद्धा काढून घेतले माझ्या बॅगमधले आणि माझं डिपॉझिट मी वापस मागितलं म्हणून त्यांनी माझ्यावर मारहाण केली.
किती दिवसापासून तुम्ही तिथे राहता?
सर, मी पहिले राहायच्या आधी कंटिन्यू कॉलेज सुरू होते, तर आता रिटर्न 10 दिवसासाठी आले. पेपर होते माझे, तर आता 10 दिवसासाठी मी वेगळं डिपॉझिट दिलं होतं त्यांना, तरी सुद्धा त्यांनी ते रिटर्न नाही केले मला. मी डिपॉझिट मागायला गेले म्हणून त्यांनी मला मारहाण केली.
माझ्या वार्डामध्ये द्वारकाबाई चौरे हॉस्टेल आहे. त्या हॉस्टेलमध्ये बऱ्याच शिक्षणासाठी मुली येतात, तिथं शिक्षण घेतात आणि शिक्षण घेताना या हॉस्टेलमध्ये राहण्याची सुविधा असल्यामुळे ते व्यवस्थित राहतात तिथं. पण ही जी तिथं वार्डन आलेली आहे, त्या वार्डनला या मुली इतकी मारहाण केली. आमच्या देखत आम्ही 100-125 लोक होते तिथं, ते लोक पुढे तोडफोड करणार होते तिथं. मी सर्वांना थांबवलं आणि आज जर काही झालं असतं, मुलीचं काही बरं वाईट झालं असतं, कोण जबाबदार असते? या हॉस्टेलवर देखरेख झाली पाहिजे, थोडं जर लक्ष ठेवलं पाहिजे. ते कोण अध्यक्ष मंडळी होतं, पण तिथं लक्ष ठेवत नाही. मागं बी एक प्रकार घडला, एक मुलगी तिथं अक्षरशः फाशी घेत होती, तर ते फाशी घेता घेता मीच तिथे वाचवलं. त्या त्या प्रकार बी तेव्हा मी वाचवलं तिला. आज बी तेच प्रकार घडता घडता वाचला तो, तर तो आज प्रकार वाढला असता कमीत कमी. आणि या गोष्टी त्या मुलीने सांगितलं. इथं पोलीस स्टेशनला आली, आम्ही सर्व धावत आलो तिच्या पाठीमागे आणि सर्व मंडळी त्या तिला सहकार्य केलं, बरं झालं. पण मी ती आज काहीतरी झालं असतं, तिचं माझं म्हणणं आहे.
तिथे वार्डन म्हणून कोण कार्यरत आहे?
वार्डन म्हणून ती काही अकोलीचीच सिस्टर वाटतं आणि चौरे साहेब आणि राऊत साहेबाचं ते हे.